रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण अम्ब्रेला स्लीव्ज अगदी कमीत कमी कापडमध्ये तुम्ही कशा पद्धतीने कट करू शकता हे मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर व्हिडिओ छोटासा आहे, पूर्ण बघा म्हणजेच तुम्हाला कळणार आहे. हा जो काही पेपर आहे तो मी अर्धा मीटर म्हणजेच 50 सेंटीमीटर घेतलेला आहे. उंचीला तसंच रुंदीला चौकोन आपण घेतलेला आहे बरोबर अर्धा मीटरचा, 50 सेंटीमीटर आडवं, 50 सेंटीमीटर उभं, त्याचा मी ट्रायंगल केला. आता आपल्याकडे जे काही आपल्याला ब्लाऊजला स्लीव्ज लावून घ्यायचे आहे त्याला अशा पद्धतीने आपल्याला जो राऊंड शेप आहे मुंड्याचा तो मोजून घ्यायचा आहे. तो इथं माझा बघा 9.5 आलेला आहे. हा जो काही कापड आहे त्याच्यावर आपण स्लीव्ज कट करणार आहेत, पण आधी आपण पेपर कटिंग बघणार. 9.5 आपण राऊंड शेप मोजून घेतला तर इथं मी 9वरच मार्किंग करणार आहे, कारण क्रॉसमध्ये कटिंग ज्या वेळेस होत असते तेव्हा आपला कापड ॲटोमॅटिक लांबत असतो. उंचीला तुम्हाला जेवढं घ्यायचं असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. मी 6 इंच उंचीला घेतलं आहे आणि ह्या बाजूला बघा 6चा निम्मे करून बरोबर पॉईंट लावलेला आहे. आता हा 6चा निम्मेचा पॉईंट आणि 6चा पॉईंट दोन्ही पॉईंट आपण मस्त एक राऊंड शेपमध्ये मॅच केलेले आहेत. आता हे सरळ जे मी कट करून घेतलं तो आपला मुंड्याचा भाग असणार आहे आणि आता जे मी कट करत आहे गोलाकारात हा आपला बॉटम पार्ट असणार आहे बाहीचा. तर डबल लेअरमध्ये अम्ब्रेला स्लीव्ज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ दाखवणार आहे. बघा अशा पद्धतीने आपलं हे जे आहे ते अम्ब्रेला स्लीव्जचं बाहीचं पॅटर्न आपण कट केलेलं आहे. अगदी कमीत कमी कापड ज्यावेळेस तुमच्याकडे असेल तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने स्लीव्ज कटिंग करू शकता. आता मी बघा दुसरा एक पेपर घेतलेला आहे आणि त्या पेपरवरती ही जी स्लीव्ज आहे ती आहे तशीच मार्किंग करून घेतलेली आहे. 2 लेअर करायचे आहेत म्हणून आता आपण ही जी स्लीव्ज आहे ती 4.5 इंचावरती मी इथं पॉईंट लावलेला आहे. बरोबर 4.5वर पॉईंट लावत आता आपण असं संपूर्ण राऊंड शेप असा करून घेतलेला आहे. म्हणजेच मी इथं बाहीची उंची कमी केलेली आहे, कारण 2 लेअर आपल्याला बनवायचे आहेत अम्ब्रेला स्लीव्हच्या. अशा पद्धतीने बघू शकता, अशा पद्धतीने आपल्या ह्या 2 लेअरमध्ये 2 आपण स्लीव्ज कट केल्या लहान मोठ्या मापामध्ये, म्हणजे उंचीला आपण थोडं कमी केलेलं आहे. अजून तुम्हाला हवं तर तुम्ही अजून एक लेअर छोटी अशी कट करू शकता. आता हा जो काही मेन कापड आहे त्याच्यात देखील मी बरोबर डबलमध्ये कापड घेतला आहे आणि त्याचे ट्रायंगल करत आता ह्या ट्रायंगलवरती आपण आपला जे तयार पॅटर्न कट केला आहे तर तेच आपण ठेवणार, बंद घडीला बंद घडी मॅच करत असं आपल्याला छानपैकी व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. पेपर पॅटर्नचा एक असा फायदा होत असतो आपल्याला की डायरेक्टली आपल्याला कापडवरती पेपर पॅटर्न ठेवत एकदम आहे तसं कट करता येतं मार्किंग करून, आणि कापड देखील आपल्याला इथं कमीचा लागत असतो.
एकदम कमीत कमी कापडमध्ये आपण ह्या ज्या स्लीव्ज आहेत त्या डबल लेअरमध्ये बनवणार आहेत. ब्लाऊज 36 मापाचं आहे तरी देखील डबल लेअरमध्ये स्लीव्ज बरोबर एकदम छान अशा इथं बसलेल्या आहेत आपल्या कापडमध्ये. आता छोटीवाली जी लेअर आहे ती देखील मी अशा पद्धतीने इथं ठेवून बरोबर मार्किंग करणार आहे, तशीच आपण कट करणार. आता आपली संपूर्ण मार्किंग झाल्यानंतर आपण त्याला कट करून घेणार आहे. खूप सुंदर हे ब्लाऊज आहे आणि बघा हे जे स्लीव्ज कटिंग मी तुम्हाला दाखवत आहे तर हे मी माझ्या क्लासच्या लेडीजला सुद्धा दाखवलेलं आहे. तर क्लासची जी माझी स्टुडंट आहे ती तिच्या कस्टमरचेच ब्लाऊज करते आणि तिच्या ब्लाऊजसाठी ह्या स्लीव्ज लावून घेणार आहे. तर ब्लाऊज फायनली कसं दिसणार आहे हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला दाखवलेलं आहे. तर आपल्या ह्या डबल लेअरमध्ये स्लीव्ज अशा पद्धतीने कटिंग झालेल्या आहेत. आता ह्या स्लीव्जला मी काय करणार आहे, पिको देखील करणार आहे. जो राऊंडवाला पार्ट आहे, गोलाकार जो भाग आहे आपल्या बाहीचा, तिथं आपल्याला पिको करायचा आहे. एकदम छानपैकी दाट असा पिको करून घ्यायचा, म्हणजे लेअर खूप सुंदर अशा तयार होतात. बघू शकता पिको आपला इथं झालेला आहे. एकदम सुंदर असा लुक आपल्याला मिळत असतो ज्यावेळेस आपण ह्या स्लीव्जला पिको करून घेतो तेव्हा, कारण क्रॉसमध्ये कटिंग झालेली असते तर एकदम सुंदर अशा लेअर इथं तयार होतात आपल्या ह्या स्लीव्जसाठी. तर खूप कमीत कमी कापडमध्ये आपण ह्या स्लीव्ज कटिंग इथं बघून घेतलेले आहेत. आता एकच लाईनमध्ये मी स्टिच करून घेतलेला आहे की जेणेकरून स्लीव्ज मुंड्याला जोडत असताना एकदम सोपं असं आपल्याला जायला हवे. आता आपण इथं अशी घडी घालत चेक करणार, आपला जो मुंड्याचा पार्ट आहे तो आपल्याला बघा किती वाढलेला असतो, तर क्रॉसमध्ये कटिंग असते म्हणून पार्ट वाढत असतो. तर इथं 9.5 वर मी बरोबर पॉईंट लावला आणि असं क्रॉस कटिंग केलेले आहे. आता ह्या स्लीव ज्या आहेत त्या आपण ब्लाऊजला अटॅच करणार आणि फायनली ब्लाऊज कसं दिसतं हे देखील तुम्हाला इथं पाहायला मिळालेलं आहे. तर मैत्रिणी शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजची ही अम्ब्रेला स्लीवची कटिंग तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला नक्की कळवा कमेंटने. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.